नमस्कार मित्रांनो, आपल्या GK with Rushi या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आपण या चॅनलवर जी केच्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांची चर्चा करणार आहोत, जे स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी उपयुक्त ठरतील. तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हे प्रश्न तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करतील. चला तर मग सुरू करूयात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये. आपण या अगोदर प्रश्नांची सिरीज चालू केली होती, ती आपण कंटिन्यू करत आहोत. हा व्हिडिओचा भाग नववा आहे. आपण अगोदरचे जर भाग पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, पाहून घ्या. चला तर मग सुरू करूया नव्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, होमरूल चळवळ प्रथम कोणत्या देशात सुरू झाले? तर त्याचं उत्तर आहे आयर्लंड. आयर्लंडमध्ये सर्वप्रथम होमरूल चळवळ सुरू झाली होती. दुसरा प्रश्न, इंडियन म्युझियम कोणत्या ठिकाणी आहे? इंडियन म्युझियम कोलकाता या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूयात. व्यापारी म्हणून भारतात येणारे शेवटचे युरोपियन कोण होते? मित्रांनो लक्षात ठेवा, इथं शेवटचे विचारलेत, पहिले नाही. शेवटचे फ्रेंच होते आणि पहिले कोण होते कमेंटमध्ये सांगा. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतात काजू, अननस व तंबाखू ही पिके कोणी आणली? तर पोर्तुगीजांनी हे सर्व आणले होते. पुढचा प्रश्न पाहूयात. चळवळीचे चटके बसल्याशिवाय ब्रिटिश सत्ता वितळणार नाही हे विधान कोणाचे आहे? हे विधान लोकमान्य टिळक यांचे आहे. महत्त्वाची व्यक्ती आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, गांधीजींना देशद्रोही फकीर असे कोणी म्हटले होते? तर त्यांचे नाव आहे विन्स्टन चर्चिल, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूयात. पेंढाऱ्याचा बंदोबस्त कोणी केला? पेंढाऱ्याचा बंदोबस्त वॉरन हेस्टिंग्ज यांनी केला होता. बिहारमधील चंपारण्य सत्याग्रह कोणत्या पिकाशी संबंधित होता? तर त्याचं उत्तर आहे नीळ. नीळसाठी चंपारण्य सत्याग्रह झाला होता. पुढचा प्रश्न, असहकार चळवळ कोणत्या वर्षी रद्द करण्यात आले? असहकार चळवळ पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीसला रद्द झाली. तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा, असहकार चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली होती? पुढचा प्रश्न पाहूयात. भारताचे पहिले मुद्रित पुस्तक कोणते होते? तर त्याचं नाव आहे दौत्रेन क्रिस्ता. नाव थोडंसं अवघड आहे तरी पण लक्षात ठेवा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळेवर मिळू शकतील. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.